निलंग्यात भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध. निलंगा शहरातील बहुजनांतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध करण्यात आला. श्रीरामपूर येथे आयोजित एका कार्यक्रमात बोलताना भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाविषयी अपशब्द वापरून भडकाऊ भाषण केले होते. त्यात मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारू अशी धमकी दिली होती. त्याचे पडसाद राज्यभर उमटल्याने त्यांच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले असून त्याचे सत्र सुरूच आहे. त्याचाच एक भाग म्हणून निलंगा शहरातील बहुजनांद्वारे येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नितेश राणे यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध करण्यात आला. यावेळी "गली गली में शोर है, नितेश राणे चोर है", या नितेश राणेचं करायचं काय, खाली मुंडक वरती पाय", धिक्कार असो धिक्कार असो, जातीवादी नितेश राणेचा धिक्कार असो", "नीम का पत्ता कडवा है, नितेश राणे भडवा है", अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सर्व जाती धर्मातील बहुजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाला पटेल, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, छावा मराठा संघटनेचे तालुका अध्यक्ष तुलसीदास साळुंके, सकल मराठा समाजाचे विशाल जोडदापके, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष प्रमोद कदम, भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष अतुल सोनकांबळे, गणराज्य संघाचे तालुका अध्यक्ष दत्ता सोमवंशी, शहीद टिपू सुलतान संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुजीब सौदागर, तालुका अध्यक्ष सफदर कादरी, शहराध्यक्ष बाबा बिब्राले आदींनी सोबत राहून सक्रिय पाठिंबा दिला. तर आंदोलनात आवेज शेख, इम्रान शेख, समद सत्तारी, सचिन सातपुते, किशोर सुरवसे, अनिल सुरवसे, सोहेल शेख, कैफ शेख, सोहेल खादिम, गौस शेख, वसीम मणियार, रशीद शेख, जुबेर पटेल, इरफान शेख, अबुबर सय्यद, मुख्तार काझी, मजीद रजा, इम्रान सय्यद, मुजीब शेख आदींसह शेकडो बहुजनवादी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.